बातमी आहे मुंबई महानगरपालिकेच्या आखाड्यातली आणि काँग्रेसला लागलेल्या ग्रहणाची. मुंबई महापालिकाचा आखाडा जसजसा जवळ येतोय तसतसा मुंबई काँग्रेसमधला वाद विकोपाला जातोय. आपण इथून पुढे मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यात सहभागी होणार नाही असं मुंबईतील काँग्रेस नेते Gurudas Kamat यांनी म्हटलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांना पाठवलेल्या एका संदेशात कामत यांनी हे स्पष्ट केलं. निरुपम आणि कामत यांच्यातला वाद आधीच जगजाहीर आहे. मात्र परवा काँग्रेसचे माजी आमदार कृष्णा हेगडे भाजपात गेल्यानं या वादाला आणखी फोडणी मिळाली आहे. निरुपम यांच्या वागणुकीमुळे कृष्णा हेगडे यांनी पक्ष सोडल्याचा दावा कामत यांचा आहे. Gurudas Kamat यांनी कार्यकर्त्यांना नेमका काय आणि कोणता संदेश पाठवलाय पाहूया. निरुपम आणि काही सहकाऱ्यांसोबत झालेल्या वादामुळे मी निवडणूक प्रक्रियेत भाग घेणार नाही असं म्हणतात Gurudas Kamat. निरुपम काँग्रेस विरोधी काम करत असल्याचा माझा ठाम विश्वास आहे. या पापाचा मला भागीदार व्हायचं नाही. यामुळे या सर्व प्रक्रियेतून दूर राहण्याचा माझा ठाम निर्णय आहे.